जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. 11 एप्रिलला चित्रपट येतोय क्रांतीसूर्य महात्मा फुलेंवर व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंवर. त्या चित्रपटाला काही विशिष्ट व्यवस्थेचे लोक विरोध करतात आहे. ज्या व्यवस्थेने क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना हयात असतानाही खूप त्रास दिला आणि आता हयात नसतानाही त्यांच्या चित्रपटाला विरोध करतात आहे. असेच बहुजन समाजातल्या सगळ्या थोर महापुरुषांचा अपमान व त्यांना विरोध करणारी हीच ती व्यवस्था आहे. ही बहुजन समाजाने ओळखून घेतली पाहिजे. परंतु आज बहुजन समाज यांच्याच आरी जाऊन त्यांचा गुलाम झालेला दिसतोय. ज्या महात्मा फुले यांनी संपूर्ण देशाला छत्रपती शिवरायांची म्हणजे आपल्या महाराजांची समाधी शोधून संपूर्ण देशाला शिवराय सांगितले, त्या फुलेंच्या चित्रपटाला आज विरोध होतोय. परंतु त्या फुलेंच्या चित्रपटाला मी व माझं कुटुंब यांच्या नाकावर टिचून बघायला जाणार. ज्या फुलेंनी व ज्या सावित्रीनी माझ्या आईला, माझ्या बहिणीला, माझ्या पत्नीला, माझ्या पूर्वजांना व येणाऱ्या पुढच्या पिढ्यांना शिक्षणाचे दरवाजे खुले करून दिले, त्यांचे अनंत उपकार आहेत या बहुजनांवर. एका जन्मात, एका आयुष्यात ते कधीही आपण फेडू शकत नाही. परंतु त्यांच्या विचारांनी प्रेरित होऊन त्यांच्या विचारांचा प्रचार प्रसार करून एक एक उपकार फेडण्याचं काम मी करणार आहे. माझ्याबरोबरचे बहुजन समाजातले अनेक व्यक्ती करतायत, पण ते एका जन्मात पुरे होणार नाही आहेत. याच फुलेंनी कोणत्या व्यवस्थेच्या विरोधात लढा दिला होता तेच त्यांच्या चित्रपटातून आपल्याला दाखवलं जाते, परंतु काही विशिष्ट लोक त्याला विरोध करताना दिसत आहेत. जे स्वयंघोषित स्वतःला ओबीसी नेते म्हणवतात, ओबीसी कार्यकर्ते म्हणवतात, ज्यांनी मराठा आरक्षणाला विरोध केला, हे ओबीसी नेते किंवा हे ओबीसी कार्यकर्ते आज या चित्रपटाचा प्रचार प्रसार करताना दिसायला हवे होते, पण ते कुठे लपून बसले ते दिसत नाहीये. या चित्रपटाचं समर्थन मराठी लोक करतात. Maratha, OBC, SC, ST, NT, VJNT, minority, भटकी विमुक्त जे कोणी असेल ते आपण सगळे एकच आहोत. आपला DNA एकच आहे. आपण जातीपातीत बाटलो आहोत. आपल्याला विभागावलं आहे जातीपातीमध्ये. या थोर महापुरुषांनी नाही, त्यांनी एकत्र येऊनच काम केलं, जातीच्या पलीकडे काम केलं. फुलेंचं साहित्य वाचा. गुलामगिरी, शेतकऱ्याचा आसूड, समग्र वाङ्मय, ब्राह्मणांचे कसब, हे वाचल्याशिवाय आपल्याला त्यांची क्रांती कळणार नाही. ज्या सत्यशोधक समाजाची त्यांनी स्थापना केली होती, सार्वजनिक सत्यधर्माचं पुस्तक लिहिलं होतं, आपला खरा धर्म काय आहे त्यांनी त्या पुस्तकातून आपल्या बहुजन समाजाला सांगितलं. आपण ते वाचलं पाहिजे, आत्मसात केलं पाहिजे, येणाऱ्या पुढच्या पिढीला दिलं पाहिजे. आपला खरा शत्रू कोण, आपला खरा मित्र कोण, हे आपण ओळखलं पाहिजे. खूप खूप उपकार केलेले त्यांनी आपल्या समाजावर, बहुजन समाजावर. आज आपण काय करताना दिसतोय? आज आपण त्यांच्या जयंत्या करतो, मयंत्या साजरे करतो, त्यांच्या पुण्यतिथ्या करतो, त्यांना डोक्यावर घेऊन नाचतो, डीजे लावतो, मिरवणुका काढतो.
पण त्याचे विचार कोणी आत्मसात करत नाही, विचारांचा प्रचार प्रसार कोणी करताना दिसत नाही. आज या बहुजन समाजाला या सगळ्या थोर बहुजन थोर महापुरुषांच्या विचारांची गरज आहे, ना की त्यांना डोके घेऊन नाचणं. थोर महापुरुषांना डोके घेऊन नाचण्यापेक्षा डोक्यात घेतलं पाहिजे, तेव्हा आपल्याला त्यांचा खरा लढा कळेल. खूप काही बोलण्यासारखं या थोर महापुरुषांबद्दल बोललं तर वेळ कमी पुरेल, एक आयुष्य कमी पडेल, एवढे त्यांचे आपले आनंद उपकार आहेत. पण जेवढं होईल तेवढं सातत्याने आपण करत राहिलं पाहिजे, हीच माझी सर्व बहुजन समाजाला विनंती आहे. आणि यांच्या विचारांनी प्रेरित होऊन येणाऱ्या पुढच्या पिढ्यांना यांचा लढा शिकवा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.